आमची शेळीपालन शेड बाहेरून असे दिसते. तर बऱ्याचदा ह्या शेळीपालन शेडच्या साईडलाच खूप काही असे झाडे झुडपे आहेत आणि शेजारीच एक तलाव आहे. ह्या तलावामध्ये बदक वगैरे किंवा बाकीचे अन्य मासे वगैरे पण आहेत, परंतु इथे जवळ झाडे वगैरे आहेत आणि इकडे पण खूप झाडे आहेत. त्यामुळे काय होते की ते कवळा हा सारखा येतोय आणि कवळ्याला इथे लपायला पण खूप चान्स आहे. तर ज्यावेळेस शेडमध्ये काही कोंबड्या अंडे वगैरे घालतात आणि जर आम्ही ते अंडे उचलायचं विसरलो तर तो कवळा ह्या झाडामधून तिकडे शेडकडे सहज येतोय आणि त्याच्यानंतर तो शेडमधील अंडे खातोय. आता इकडे जर बघितलं तर हे असे अंड्याचे टरपाली त्या कवळ्यानेच खाल्लेले आहे. तर असे तो रोज एक ते दोन तर आरामशीर अंडे फस्त करतोय आणि त्याने या चिच्यावरती अड्डा पकडलेला आहे. तसं थोडंसं तरी पक्ष्यांना खायला मिळालंच पाहिजे, कारण आपण सर्वच त्यांच्याकडून निसर्गापासून हिसकावून घेऊ शकत नाही. परंतु हा कवळा जरा अति जास्तच करायला आहे, त्यामुळे आम्हाला त्याचा आता बंदोबस्त करावा लागेल. तर ज्या काही कोंबड्या अंडे वगैरे घालतात तर त्यावर आम्हाला खूप पाळ ठेवावं लागते, लक्ष ठेवावं लागते. आणि हे पूर्णतः गावरान अंडे आहेत आणि जे की बॉयलर अंड्यापेक्षा याच्यामध्ये खूप प्रोटीन्स वगैरे आणि जीवनसत्व वगैरे असतात. तर बघूयात त्याच्यावर काहीतरी आम्ही सोल्युशन काढू. तुमच्याकडे वगैरे असं होतं का, कधी कवळा वगैरे अंडे पळवतोय का, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.